मित्रांनो बघा, काल जो तुम्ही वाघुंडे सरांचा व्हिडिओ बघितला सरकीबद्दलचा, तर भरपूर जणांची अशी विचारणा झाली की एका महिन्यात एवढा फरक जाणवतो का? तर हो, नक्कीच. आम्ही त्याची शहानिशा करण्यासाठी आज त्यांच्या शेतात आलेलो आहोत. आणि बघा, आपण सरांच्या तोंडून परत एकदा ऐकूयात की त्यांनी या सरकीसाठी प्रोडक्ट कोणते वापरले. पण त्याचबरोबर आपण दोन्ही क्षेत्रातील व्यक्तींना विचारणार आहोत. त्यांचे म्हणजे त्यांच्या शेजारचा जो प्लॉट त्यांनी दाखवला त्या प्लॉटचे जे शेतकरी आहेत ते पण इथं आलेले आहेत, त्यांच्या तोंडून पण आपण अनुभव ऐकूयात. तर मी आधी वाघुंडे सरांना अशी विनंती करते की त्यांनी सरांनी जे प्रोडक्ट वापरले ते प्लीज सांगावेत.
नमस्कार, मी परमेश्वर वाघुंडे बोलतो. हे माझ्यावरलं क्षेत्र आहे. मी याच्यामध्ये भुवास्त्र 4 किलो आणि ग्रो मॅजिक 100 ग्रॅम एकरी असं वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याला 20-13 एकरी एक बॅग आणि आपल्यावलं जे प्रोडक्ट आहे त्याच्यात मिसळून ह्या क्षेत्राला दिलेलं आहे. हा रिझल्ट आहे आणि हा रिझल्ट तुमच्या प्रत्यक्षात आहे. काल आपण जो मी स्वतः करून जो व्हिडिओ शेअर केला होता त्याच्याबद्दल कोणाला शंका असेल तर आज बोबडे सरांना असं वाटलं की खरंच रिझल्ट आहे की नाही, ते स्वतः माझ्या क्षेत्रावर आलेत. आणि हे माझ्या भावाचा प्लॉट आहे, कारण त्यांनी पण वापरले पण दुसऱ्या क्षेत्राला वापरले, पण शेवटला माझ्याकडून माझ्या भावाचा प्लॉट आहे आणि माझा भावाचा मुलगा इथं उभा आहे. एकाच दिवशी लागे 12 जूनची लागवड आहे.
मित्रांनो, ही दोन्ही सरकीची लागवड एकाच दिवशीची आहे. ही वाघुंडे सरांची सरकी आहे आणि ही त्यांच्या भावाची आहे. तर आपण अविनाश सरांना विचारूयात. सर, तुम्ही कोणते प्रोडक्ट वापरले होते याच्यासाठी?
20-20-13 आणि युरिया वापरला होता.
हा, आपले भुआस्त्र आणि ग्रोमॅजिक या सरकीसाठी वापरलेले नाहीत.
हो. नाही नाही, ते
तर तुम्हाला काय फरक जाणवतोय सर दोन्ही सरकीमध्ये?
खूप फरक आहे मॅडम.
हा, दोन्ही एका दिवशीची लागवड आहे, बरोबर आहे ना?
हां, एका दिवशी, हां, 12 जूनचीच लागवड आहे, दोन्ही पण एकाच दिवशीच लागवड.
सरांनी जे सांगितलं ते एकदम बरोबर आहे. हा, तर मग सरांची सरकी बघून तुम्ही प्रोडक्ट आपले यूज केलेत का?
यूज केले पण त्या क्षेत्रात आहे मॅडम, पलीकडे.
हा, दुसऱ्या क्षेत्रासाठी वापरले.
हां, हो.
तर ह्या क्षेत्रासाठी पण तुम्ही आपले प्रोडक्ट वापरणार?
हो, वापर.
रिझल्ट आहे सर?
खूप रिझल्ट आहे मॅडम.
हा, तर बघा मित्रांनो, आपले इंडिया ग्रोचे प्रोडक्ट एवढा जबरदस्त रिझल्ट आहे, तर तुम्ही सगळ्यांनी वापरावेत ही माझी सगळ्यांना विनंती आहे. जय माय लाईफस्टाईल.